गिळून घ्या ना तुम्ही मध्ये. बापरे,
बेकार होता.
बेकार होता.
काय पाठीचा होता इच्छू.
तेच तर म्हणतो मी, पाटील एवढा दांडगा आणि काळा कावर पडतो म्हटलं. मीच ना दांडगा होतो आणि काळा पाटीलमुळे तो काळा पडतोय. हा?
अप्पा तिच्या तुझ्या बायकोला इच्छू उतरावला मी.
नाही खरंच, पण तुम्ही माणूस नाही आहे, देव आहे बुवा, एक प्रकारे देव आहे, देव.
इच्छू उतरावला का बाई?
का विचू उतरून गेला आता थंडीगार पडली अशी ना तेवढी जागा असं.
का आराम लागून गेला एकदम. काय हो, आराम लागला मग.
बापरे. अय, एक काम कर ना, चायला तिकडं लय विच्चू आहे, तू माझ्या जागेवर झोप, मी तुझ्या जागेवर झोपतो.
का हो? बराबर आहे.
हा हा झोप.
झोपू का मग? खरं?
हा झोप. चायला तो म्हणे माझ्या तोंडात जादू आहे, ती म्हणे माझ्या गालाला विच्छू चावला. तो मला खेड्यातला वेडा समजतो, पण मी बी म्हणे याच्या तोंडातले जादू पाहायची, मला याच्या तोंडात जादू कशी आहे. मी पण मला विच्छू चावाडून घेतो आणि साल्याला पप्पीच घ्यायला लावतो आता. हा बाबा, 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 अरे बाप, मला बी विच्छू चावला, पाटीलला बोला. बाबा.
अहो पाटील, अहो पाटील, आपण नाटक केलं. माझ्या नवऱ्याला खरोखरच इचू चावला हो.
म्हणजे आपण नाटक केलं, तुझ्या नवऱ्याला खरोखर उच्च चावला.
हा, इचू चावला.
हिच्या कोणत्या बडवले इच्छू उतरवतोय तो?
अहो पाटील, माझ्या करता काहीतरी करावं.
होय ताई, तू माझी बहिणी, मी तुझ्या पाया पडतो, मला वाचव.
हा, मी आधीच सांगितलं होतं माझा नवरा पार बेवडे आहे.
चाल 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 चाल. भाऊ भाऊ, अरे काय झालं काय झालं?
पाटील असा विच्चू चावला जोरात, जिथं का विच्चू चावला पाटील तेवढी जागा नुसती बुडूक बुडूक करून राहिली.
हा, पायाला चावला भाऊ,
पायाला नाही चावला तो चंडाळ, त्या दुश्मनला तिथं बी जागा भेटली नाही रे बाप.
हाताला चावला असेल. आला माझ्या लक्षात, तुझ्या पाठीला चावला असेल.
पाटीला जर चावता तर मी हसत हसत येतो.
आलं माझ्या लक्षात, तुझ्या गालाला तू चावला असेल.
अरे बाबा, गालाला बी नाही चावला रे तो.
आणि तू चावला कुठे मग?
आईंब्याच्या चाय फटक्यात तुम्ही तोंड लावा तेवढा वीस सोडून घ्या, गचकन घेऊन घ्या. बाबा
आणि या लवकर, फटक्यात लवकर या आणि लवकर आणि माझ्या बाला घेऊन या.
बाबा, पाटीलला लिंबाचा पाला चालत नाही, तुमच्या तोंडात जादू आहे. चुम्मा चुम्मा दे रे चुम्मा.
अजून तिला घेऊन या.
पाटीलला चुल्यातली राग चालत नाही. पाटील तेवढं तोंड लावून वीस ओढून अंगात कधी
चालू तुझ्या मायला तुझ्या मला तिथली पप्पी घ्यायला लागतो काय?
चायला तर तोंडात जादू आहे ना, मला पाहायचे ना.
अरे मी नाटक केलं नाही, मी तुझ्या बायकोला पाप लावायचा, याच्या घरी जाऊ नको, त्याच्या घरी जाऊ नको, याच्या संगतीने बोलू नको, त्या बाई संगतीने बोलू नको.
नाटक केलं, पाप लावायचं. हा
तू नेहमी तुझ्या बायकोला पाप लावत होता.
हा
हा तुझा पापाचा पडदा बाजूला करण्यासाठी आम्ही एक खोटं नाटक केलं.
हा नाटक म्हणजे
नाटक ही कोण तुला माहिती?
कोण आहे?
अरे बाबा, ही माझी सख्खी बहीण आहे.
बहीण आहे.
मग वा वा कोण पाहुणे?
मी का तुमचा परका आहे का? मी बी तुमचा सक्का पाहुणा आहे.
हा मित्रांनो, झाली गाडून गाडून शांततेने आपण गणगवळण फारसं ऐकलं.